आर रोजच मढन त्याला कोण रड, सासूत अडलय सुनेच घोड. नवऱ्याला जोर आणि सासरा शिरजोर, पोरांना भरलय पिस. जस होईन तस, जस होईन तस, जस होईन तस. हा.
ताई आई मला नाही काढा येणार, तू काढ बाई, मी तुला बघते.
बघितलं का आईचा पोंड्या
अगं कसं काढायचं बाई?
सुनाला लय टोमणे असतेत, असं झालं बायान, तसं झालं बायान, तुमच्या आई बाबांनी काय शिकवलं बायान, आणि ह्यांच्या लेकीला काय येतंय बाया.
काय शिकिलं नाही.
अगं तुला वाटतं का काही? दोघीत वासारी धरली आणि म्हातारी चौथी धरली हा, आणि खुशाला अशी म्हणी ती असं काम सुद्धा आहे ना तुम्हाला कराया.
चौथी धरली वय, मुलगी बसावली की त्याच्यात.
हा
आमच्या आईनं नाही शिकवलं आम्हाला शेतात काम करायला.
हा द्यायची होती ना मग शहरात.
जाऊन दे, राहून दे बाई ते तर ना किती काम केलं तर ह्या कार्ट्यांना कमीच आहे. मग ते जाऊन तिकडं.
राहू दे, नको करू.
हा मग
मला बी येतंय, पण ह्यांच्या पुढे नाटकं करायला पाहिजेत, कारण की ह्यांना जर वाटलं ना मला येतंय, मलाच गाडत्या ना, त्यामुळं नाही करायचं.
हा करते तर करा.
हा ना हा म्हणूनच मी तशी बसते.
अगं लय तसे ठेवलीच येतो कामाला लागलं करते आमची म्हातारी. आमच्या म्हातारीने लय काम केलं, लय काम केलंय किती केलं मग.
हा नाही येत म्हणायचं. आता माझ्या शेतात मीच करते की मग.
हा आणि ते एवढं काम केलं तरी त्या त्यांचं समाधान नाही.
हा म्हणून मी पण बसले.
उलट त्यांना लय करते तर कर, आमच्या आईने लय का केलं.
का बसलाय तुम्ही? करा की.
तुमच्या गप्पा ऐकत होतो जरा, म्हणलं ऐकून काही चार गोष्टी कानावर पडल्या, चार गोष्टी आम्हाला समजल्या, म्हणजे तेवढंच बरं.
ताई,
काय समज
लयच गांडाच्या ताई
अ ताई, तुम्ही नेमकं इथं आराम करायला आल्या, भांडण झाले म्हणून आल्या का तर तुम का आमच्या सासूचे कान भरायला आल्या?
का भांडण लावा आल्या.
का काय कान भरले?
मग आता काय करीत होत्या?
काय कान भरले
तू काम नको करून त्यांना काय गरज आहे काम करायची, तुम्ही कोण सांगणार आहे?
बाई? हाय काय बळच कशा आळ घालतात माझ्यावरती.
बळच म्हणजे ही काय पद्धत झाली? तुम्ही सांगायची काम नको करू, मग कोण करीन काम? काम नको करू म्हणजे आम्ही भाकरी घालतो ती जमतं तुम्हाला? हा
अहो वहिनी, कसलं तुम्ही खोटं बोलताय.
हो गो बाई, उपकार करता का आईवर करता भाकरी घालता का मरणाचं काय
मी आता मी ऐकतो कुशल मला काम नको करू, तू काय गरज नाही तुला काम करायची. होत आहे तवर तरी करू दे ना, म्हातारपणाला तर नाहीच करणार त्या.
तोवर चांगला हडबाड घे.
मग तुम्ही काय माझ्या आईला काम करायला ठेवलंय का?
आम्ही नाही ठेवलं पण त्यांचं का लोकांचं आहे काय?
लोकांचं का? मग तुम्ही तर नाही ताटे करा ना मग.
आम्ही तर करतोच आहे, आम्हाला गरज पण नाही सांगायची, आम्ही तर करतोच आहे.
हा मग
पण तुम्ही आल्यात ना आराम करायला, मग आरामच करा ना, बाकीचे काय पंचायती करता?
मग माझं लेकरू आहे, ते एकटं बसन का?
मग तुम्ही मला कांदा उपटाय आणले
हा
हा ती एकटी बसन का मग? माझं लेकरू आहे, आई पशी नाही बसायचं मग कसं नाही?
तुमचं लेकरू मग घ्या डोक्यावर हिंडा.
आई पशी नाही बसायचं मग कुठं जाईन?
हिंडा माझी काय ही बोलण्याची पद्धत झाली का?
मग
ननंद आहे मी तुमची.
मग मी मला मला पद्धत कळती माझ्या बोलण्याची, मी नाही म्हणत तुम्हाला मी पद्धत सोडून बोलते, पण तुम्ही कुशल म्हणता आई तू काम करू नको, तुला काही गरज नाही काम करायची.
मनुष्य मनुष्य म्हणता ना जाय. अगं त्यांचं नको ऐकू, जाईन मायार बस ना आई पुढं बसली बया माझ्या मावली
हम्म
आम्हाला सगळं माहिती, तुम्ही नका सांगू आतून कुठं काय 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 बाजार होतो ते.
पशी. हा आणि ह्यांना काय कळतंय ग, ह्यांना आई मोर बसल्या
काय काळा बाजार नाही थांब, काय काय काळा बाजार केला हो?
नका खोटं बोलू. मावाकडून पैसे घ्यायचे आणि लेकीच्या घरी नेऊन भरायचे. लेकीचं घर भरलेलं हिच केलेलं इथून माग.
अ, काय पण बोलू नका बहिणी, माझ्या डोकं सटकवू नका.
मी पण आहे ना शांत आहे, कारण मी लय शांत आहे. मी सगळं बघितलेलं आहे, सगळं ऐकलेलं आहे. तुमचे काय तुमच्या बाईला किती काय बाजार आहे ना मला सगळं माहिती आहे. तुम्ही नका सांगू तुम्हाला.
अगा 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 काना मागून आली आणि तिखट झाली.
तिथं काय पदरा दिला काय पैसे
हा लागले
हा होय की
हो बार तोंडी.
सांगायला,
स्वतः सगळं घर भरताय बापाचं.
जाऊन द्या जाऊन द्या जाऊन द्या म्हणते माणूस, ते डोक्यात बसायला लागली आमची.
अहो मी पण गरीब आहे गरीब आहे म्हणून इतक्या दिवस तुम्हाला काय बोलत नव्हते.
हा
आता या टिचकावणीचं नाही तोंड उघडणार नंदाला बोलताना.
अगं ती देते म्हणून ती म्हणते की घर भरलं,
नाही नाही गरीब आहे गरीब आहे म्हणून बोलत नव्हत्या तुम्ही.
बया ताई जाऊ द्या गो, माझी ननद लय गरीब आहे, गरीब गाय पोटात पाय.
ती भरती
आई मी हिला हाणू का ग? हाणू का सांग फक्त. आज हिचा ना मर्डरच करते बघ.
एवढं सोपं नाही मर्डर करायचं, लागल्या मर्डर करायला.
लय नाही, एकच थोबाडी द्यायची नादी नाही तसं नाही लागायचं, एकच कांठळी द्यायची, दुसरी लागलीच नाही पाहिजे.
नाही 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 थांब आता तुम्ही काय ग तुझं काय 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 म्हणजे काय रोज काय ग तुझं?
काय काय म्हणजे काय काय तुमचं काय तुमचं काय आहे तुमचं काय आहे?
हा
काय दादागिरी करता काय आमच्या घरी येऊन?
तिच्या
दादागिरी म्हणजे
तुम्ही
बापाचं आहे, तिच्या बापाचं.
माझ्या बापाचं शेत आहे
आमच्या घरी येऊन हा बापाचं शेत आहे, मग बापाच्या तिकडे घेऊन मिरवायचं, आमच्या इथं
हा
मिरवायचं म्हणजे?
नाही लुडबुड करायची, कळलं का?
हा मगापासून आली तशी तुझा तमाशा बघते, तू कसं चाललं भरोसा बसतीस का ग?
आणि काय काय मी तमाशा करते होय?
होय का? हा मला मला
तुम्ही तमाशा करता, तुम्ही तमाशा करता, कोण तमाशा करताय दिसतं का?
कोण करतंय म्हणजे?
तुम्ही तमाशा करताय आमच्या घरी येऊन.
हा मग काय मला बोलतीच नाही नाही तसलं तुम्हाला कामाला लावलंय, लाव की काम कर की. हा
मी गप बसली होती माझी, मी मध्येच काय बोलायची गरज होती का? मी माझी गप्प करीत काम.
हा बरी ग बसन.
पिटवून हसत बसा आता. ही होय ना आमची आमची
अगं
हा तुमची तुमचं काय
शानी नाही. अगं राणे ननंद आहे का मी तुझी?
बघ कशी दात कडकाची, बघ बघ
मी पण मी मध्येच पडणार नाही. तुम्ही मला सांगा, मी तुमच्या मध्येच पडणार नाही आता.
ननद हाय म्हणूनच गप आहे ना, तर मला बी लय हात
मला काही घेणं नाही देणं नाही.
तुझ्या बरं ना मनाजोगा झालं.
उचलता येतो.
अगं माझ्या मामाची पोरगी आहे म्हणून हाणत नाही.
मी जर उचलून आपटलं ना तर दोन तीन हाडकं तरी मोडते.
तुम्हाला तुम्हाला उचलून
मग तुम्ही तुम्ही करणार का? तुम्ही मला उचलून आपटणार का? हा
आई सांगते नाही आई ग आई ग आई
अगं नका की नादी लागू. अगं बस ना,
आपण मध्येच नाही पडणार.
ग
मला बी येतं का नाही? हा हा काय करतात काय करतात काय करतात?
एक पाठीतच कांदा घालते
जाऊ दे, हिथं ना माझं काही चालत नाही. जाऊ दे आई, जाते मी आपलं माझ्या माझ्या घरी. या ना लय आगाव आहे त्या, ह्या माझं कुठंच टिकू देणार नाही त्या.
बाया सारून जणू जणू तिला कुस्ती करायची.
अय, काय आलं एवढं ताणताण करायला?
काय झालं म्हणजे तुमच्या बहिणीला सांगायचं समजून
काय आलं? हाणामारी झाल्या काय?
बघ मला हाणलंय की ना,
समजून सांगायचं.
तुला बांधणं करत तुला काय लय हे झालंय काय रे?
हा काय
हा
तिला त्याला पहिलवान आहे
झालंय काय?
काय आलं रे?
बांगड्या सारून.
हाणलंय मला या
काय आलं?
तू काय आला खाली, काय आला आली मारायला इकडे खाली काय आलीच, काय आला खाली?
ओक बांगड्या लागल्या त्या.
तिथं घरी बसायचं ना तू.
अरे तु अरे तुझी बायको आणि हिनं म्हणली कांदा उपटाय चला, नाही तर घरी ग- भाकर तुकडा
ताई, ओ
तो घरी
देणार नाही.
ताई, जरा खरं बोला, खरं बोला जरा.
म्हणली नाही होय कामाला
कोण म्हणलं कांदे उपटायला चला?
आई म्हणली नाही का ग
चालली.
ए थांब थांब, ए एक मिनिट
हिनं? हा, कामाला
हा
आई, कोण कोण म्हणलं कांदे उपटायला चला
बाय आली म्हणून.
अरे बाबा इथं येऊन बसलं तरी मग ती काम करायला नाही आल्या आणि इथं बसून खायला आल्या का हो की बुट.
म्हणले? ही म्हणली ना.
हा हा ती बुट खेळ
कोण म्हणलं? मी शब्दच बोलले नव्हते. तुमच्या बहिणीला काय उचकायची गरज होती का माझं उचकून काढायची?
काय काय काढलं उचकून?
तुमची बहीण अगोदर बोलली.
मग तुला हाणामारे करायला तू काय याड लागलं
काय तुझा उचलून काढ गे?
तुमची बायको आणि तुमची बहीण बोलत होती, माझ्या मध्ये काढायची काहीच गरज नव्हती यांना.
काय तुला? काय मग तू हाणलं काय आलं? तुमच्या दोघींची मारामारी कस काय झाल्या?
हा कस काय झाल्या ह्यांना सांगा, विचारा ना मला हात येत.
तुम्हाला मानायची काय गरज होती रे दोघींना बी? ती फळ बस नाही तर खाई नाही तर काही करीन घरी.
हा खाईन मग आयता पोंध्या ना नुसता.
तुला काय तुझ्या बापाच्या वरून आणते काय?
हा आयता पोंध्या ठेवला
हा
तुझ्या बापाच्या वरून आणते का?
ठेवला न- पुसून नुसता.
तुझ्या बापाच्या वरून आणते का? लय
अगं माझ्या बाप
अहो सासरवाडीत बी काम करीत नाही म्हणून हाकलून लावली तुम्हाला.
पंचायती न करू. तुला तुला आज मी सांग, तुला इथं कांदे काढ गपचिप.
मला हाकलून नाही लावली.
हा हाकलून नाही लावली.
हा, माझ्या माझ्या सासरवाडीत मी राजाची राणी आहे.
तिला चांगली थोबट टेचावं लागल.
हा कोणत्या
हा.
तुला खाली यायची गरज नव्हती आणि तू मला
राजाची राणी काय माहिती.
अरे हिनं आणलाय रा, हिला बोल, मलाच काय बोलतो?
थांब थांब, तुला तुला पंचायती करायचं आणि तुला हाणायचं काय करायचं काय काय कारण होतं
तुझ्या बायकोला आणि ह्या राणीला सांग.
मला हाणलंय त्यांनी अगोदर.
ताई, माय बाय बायकोला सांग म्हणजे काय?
काय?
काय म्हणलं आता मग? आज तिथं म्हणलं नाही का की काम कराय बाय आली बरं झालं?
मी म्हणले का
ही नाही म्हणली, ही नसन
हा,
तुम्हाला? म्हणजे खपतच नाही का चांगलं चाललेलं?
म्हणली.
ही भाऊजी भाऊजी आपल्या आपल्यातले आपल्यात भांडणं लावून
कुणाला मी भांडणं लावाय आली का? मला मारलेलं तुला नाही दिसलं? हा,
तुम्ही तुम्ही मामा असेल तुम्ही मारा हाना, मला काय घेणं नाही देणं, बघा तारा.
देतो का हो? थांबा ना, आमच्यातली
ए यार तुमचं आई काय चाललंय
भांडणं लावून तर रिकामे झाले की तुम्ही.
हा,
काय बाबा हिनी लय बेकारी केली.
बघा उलट्या चोराच्याच बोंबा. तुम्ही ऐकून घ्या ना मी काय बोलते ती.
काय?
ही तुमची बहीण भांडणं लावते आमच्यात,
हा
हा आव जाव घाल ना जरा का तो फार ओ.
आमच्यात भांडणं लावते. हा बरं ननंदबाई काय बोलले ते ऐकले का तुम्ही?
हा काय बोलले ती?
हा नाही ना
त्यांना सांगत तुम्ही काय काम करू नका.
काय ती
म्हणजे आता
मग तिची आई आहे.
सांगत असेल दोन शब्द काय तिला.
आम्ही काय काम, अहो शब्द आमचे काय चांगले चांगले सांगत होते का?
बरं आई आई आईचं काय? बरं एक मिनिट थांब, आईचं काय काम आहे का आता करायचं?
हा.
पण येती जाती करते ना काहीतरी थोडंफार.
अहो पण पण थोडंफार करतात ना, मग हे काय म्हणतात?
ती उलट म्हणते भाकरी काय फुकाट घालायच्या काय?
मग ती म्हणलं असं नको करू, हातपाय दुखत असले तर काय काय
हम्म हात पाय
आणि तुम्हाला
चांगल्यांनी सांगत होते ना
तसं नाही तसं नाही.
तुम्हाला ही गोष्ट माहिती का?
हा
काय?
तुमच्याकडून पैसे घेतात आत्या आणि मला दवाखान्यात गेले आणि मला अमकं गेले आणि लेकीला लेकीला तिकडे नेऊन देतात.
हा
Bye bye
बघितलं?
देऊ दे कुठं बी नेऊ दे, जाऊन दे, मरू दे.
bye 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 बाय, काय थापा हानती गय वहिनी. खरंच गरीब वाटत होती, गरीब गाय पोटात पाय पुरली वहिनी.
हा, असू द्या असू द्या असू द्या, माझा असू द्या, मला काय नाही फरक पडत.
हा होय होय
तिने
ए बाबा
होय होय.
पाहिलं आता तिला सपन पड हिला सपनात पड ही देते आई बाप्पा नेऊन म्हणून तिला वाटतं हिला बी लिकीला नेऊन दिलं.
तुम्ही भांडू नका, काय ना करू, शांततेत राहा.
बघितलं
तुझी आई
आता मी
का?
देते काय?
अहो मी किती मी किती वेळ ऐक माझ्या आईचं नाक काढू, मी किती वेळ ऐकले फोनवर बोलताना, सोने सोने मी आले ना बाजारात, हाय तर बाई माझ्या पाचशे रुपये, तू बाजारात ये मी तुला देईन.
तुझी आई देते काय तुला? तुझ्या आईने दिलं ना? हा तुझ्या आईने पैसे दिलं मग हिच्या ध्यानात आलं.
काय तुम्ही चालिले, देऊन दे ना पाचशे रुपये. काय दिले का पाच लाख?
अहो दर बाजारात दर बाजारात.
अरे पण माझ्या घरी ए अगे राणे, माझ्या घरी ना जळायची इस्टेट आहे,
बरं देऊन दे ना, काय तुमच्या गेलं का बापाचं?
हा
मला पाचशे रुपयांनी काय करायचंय?
हा नका सांगू नका सांगू
हा हा हा
कशी काही बिन
त्यांना संपलं.
खाली
सांगू नका.
लाजावानी बोलती.
कांदे काढ व्यवस्थित काढ,
हा सांगू नका.
मला काय म्हणायचं, द्यायला द्यायनात का ते?
पाच धरून काढ जरा.
आम्ही नाही नाही म्हणत, लेकीला दिलं म्हणून काय फरक नाही पडत. मग द्या तर द्या ना तुम्ही.
तुम्ही एवढं भांडायला काय तुम्हाला मरायची फाशी आली का रे? एवढं काय भांडतात?
तुमच्या बहिणीला तुमच्या बहिणीला इथून घेऊन जा, समजून सांगा जरा.
घेऊन जा म्हणजे तुला काय पंचायत करायचं?
हिनं हाणली बघ मला.
तुला सांगतो इथं गपचूप राहायचं, यांच्या बरोबर बोलायचं नाही काय नाही. आईन तू तुला काय यांच्या बरोबर भांडायची गरज आहे?
अरे मी येत नव्हती रे शेतात, होकी गतकाळी म्हणली की इथं खायचं असेल तर काम करायचं.
राहून द्यायचं ना, म्हणून दे ना. तुला बी तिथंच घरी बसायचं तर इकडं आली त्यांच्या बरोबर भांडा भांडायला मोकार.
अरे तुझी बा बायको बी तशीच निघाली, गरीब गायन पोटात पाय.
बावाला लय बहिणीची माया आली. हा निघू द्या,
हा
सगळे तसेच नाव ठेवा लागले, आता काय करायचं आणि काय काय.
निघू द्या मी.
मला धाकटीनं हाणलं तर थुरली हसती अजून, पण
हा
मग प- मग काय मग मग काय करू तुमच्या मध्ये करू करू होय मार खाऊ म्हणजे घेण्या देण्या फुकटचा टोला कशाला बाया.
सोडवा येईना. हा मजा घेत होता की नुसतं. हा आणि स्वतः मजा घेत होता त्याचं काय?
आणि हिला लाज नाही वाटली, माया लेकराव हात उगून घेतला, हात पाय नेऊन घेतलं.
हा तुमच्या लेकीला
लय तुझा हात पाय जळत होता चलचाल
ए
लेकीला काय
करत.
राणे,
हात हात नाही तर काय हाणायला मला?
तुला आता एक टोला देईन ठेवून, शांत बस जरा.
अयो माझ्या आत्या आल्या. आत्या या इकडं. अगो अयो अयो मी गई. अयो मला मारायला
या तुम्ही
काय झालं ग?
लागल्या.
आले का?
अयो
या इकडे इकडे या.
काय झालं?
आत्या या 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 या.
काय झालं?
उठके उठके,
कांदे काढी ती
कमून आई बाई करते, काय झालं?
माझ्या आत्याला येऊ दे. या आत्या, माझ्या आत्या आईसारखे गे बाय.
हा या बाया या, भेटा काढ काढून तुमच्या सुनाला.
ए गप गा तो बस आत्या.
राणे जरा गप बस ना. ए राणे,
आत्या तुम्ही कस काय इथं?
काय हा? मग आले ना आता तुला न्यायला.
आहे इथं ये जरा.
बर तू आली आली का कशाला आलती?
हो ग बाय. आयो बयो करते, काय झालंय नेमकं?
एक मिनिट थांब,
काय तंडत येत भांडत येत, काय झालंय नेमकं? आरोड चालू
अहो कशाचं काय आत्या, मरणाच्या ह्यांनी भांडणं लावले ती.
कोणाची?
ती काय जावा जावा मला भांडते त्या.
काही भांडत ती माया लेकी संग. त्यांना पोरगी इकडं आली तरी आलेली खप्पाना काय
मग तुला काय सांगितलं होतं घरी? काय
हा
करता?
सांगितलं होतं तुला?
कांदे बघा सगळे चेंबते खाली.
तुला घरी घरी काय सांग
एवढं समजत आहे तिथे.
अगे बस की शांत.
तुला घरी काय सांगितलं होतं?
काय तांबाटे येतं काय फुटायला?
काय तंडत होती? इथं येऊन किती पांढरी शिपीत झाली तू.
कुठला म्हणजे आमचा कांदा तेवढाच वायाला जायचा.
ए
हा,
ती मोटर बंद करून आलो आणि बाडबाड काय कमी नका, जास्त आवाज नको करू.
कांदे काढायला जायचं तर म्हणली मी काळी पडन, म्हणजे आधीच
राणे
बंद काय झालं तुझ्या तुम्ही?
काळी आणि त्याच्यात कांदे काढायला आले काळी.
बंद करायला चालू, तिकडे खाली गेली चालू.
इथं आल्यावर गोरी पान पडली काही. इथं येऊन कांदे काढी आणि पुन्हा यांच्या संग भांडती.
अहो आता
अहो आत्या नव्हती कांदा काढत, मी बसली होती इथं. विचारा आईला, मी कांदा एक सुद्धा उपटला नाही.
उलट पुरी म्हणत होत्या कांदा काढाया आल्या तुम्ही तर लागा काढू म्हातारी. ती म्हणली उन्हातून नको अग बस गप.
पुढं व्हा जरा, पुढं व्हा, इथं बसा जरा, बसा पुढं येऊन जरा.
मग आई म्हणले नको काढू कांदा. मी म्हणले एक अर्धा बघते काढून. हे म्हणल्या कशा आईला सांगू ती शिकवी ती काम नको करू म्हणून. मग आता लेकरू आल्या बसा उली तिली का नाही बरं? हा तर ह्या माझ्या दोन्ही सुना तसल्याच इथं.
तर या दोघींनी हिनं मला हाणली या.
पण घरी कांदा काढायला आलाय, आई आली नाही तर लगेच आई संग पिशी भरून आली. तिथलचा कांदा तसाच काढाय ठुला आणि इथं कांदा काढू लागत पुन्हा त्यांच्या संग तांडती.
पिशी भरून तरी कुठं आल्यात? हात हालीत आल्यात, हात हलवीत, पिशी नाही आणली.
आणि पिशवी तुम्ही ओढून घेतली परत, त्याचं काय?
पिशी ओढून घेतली म्हणजे मी म्हणलं का तुला नेऊ नको साड्या बिड्या? हा, मोकळीच आली आई माग.
मग तुम्ही काय म्हणला, तुझ्या बापाच्या घरनं आणलीच का म्हणून? आणि हिसकावून कोणी घेतलं?
परत आली का चालीवर? मी न्यायला आले गोडी गुलामी, चल इथं तंडू नको, बांधणं लावून देऊ नको यांची.
चाल कधी बदलत असती का?
मी काय बांधणं लावल्यात विचारा बरं, मी बांधणं लावल्यात का?
आता मी मला तर ऐकू येत होतं, आले तर तंडाच्या तंडाच्या.
अहो ह्यांना खपाना द्या कोणा आलेले लेकरू,
बघ सासूला बी माहिती सून कशी.
हम्म मग ती चाल आहे ना, चाल कधी बदलत नसती.
दुसरं काय. मी काम करताना बसले मग ते खपाना.
आईला सवय लागली पांघरून घालायची, त्याच्यामुळे काय.
हा
अग पण तुम्ही बी विचार करा, आली होती मी मग काय म्हणते ती नाही बांधलेलं माझ्या संग, मोजकच झालं.
पांघरून नाही घालत माझी आई, खरंच बोलती.
पण आता तुम्ही आल्या बी इथं तंडायला लागले तिच्या संग म्हणल्यावर.
अ तुम्ही नका सांगू आम्हाला, आम्हाला माहिती आहे आमची सासूबाई कशी आहे, आमची ननंदबाई कशी आहे, सगळे माहिती आहे आम्हाला.
कशी आहे डसती वय तुम्हाला दिवस रात्र कशी आहे?
ते म्हणूनच म्हणतो ना.
हा हिता गतकाळी लय आहे, हिला नुसता फणाच काढून उभा असतो, कधी डसती दुसऱ्याला. स्वतःला डसायची सवय लागली आणि मला लागली बोलायला. चिचुंदरी कुठली.
भांडू नको, चल आपल्या घरी नीट नीट थाट चल.
नाही येणार तर आहेच आता, ज्याच्या त्याच्या घरी आले गेल्याशी होते का. म्हणलं राहीन दोन दिवस कांदा काढते तर चला या म्हणल्या कांदा काढाय बरोबर चल.
आपण घरी कांदा काढायला आला, तिला गरज होती का?
आता मी भांडणं करून आलती का मला सांगा फक्त, भांडणं करून आलती का मी?
मग या कांद्यावरूनच झालं ना घरी कांदा काढायचा तर लावा मजुरण करा का काय नून बाय नून, मी एकटी काढू का दुनिया काढू कोणा?
तुमची सून रोज रानात जाते का? होय, तुमची सून रोज रानात जाते?
नाही नाही
मग
नाही, तासाला जाती नाही तर तीन दिवसाला.
रानात जाती नाही मग काय घरी बसून राहती काय ती?
नाही नाही, ह्या ही ह्या ताई आमच्या.
हा जाती ना, जाती ना रानात जाती, पण अशीच तंडती.
हा म्हणूनच माघारी येत असं.
सासूला पुढं काले घालायचं तेव्हा मग वावरात निघायचं.
ह्या काय कमी करतात ह्या दोघी जणी तर तीच तर आहे. चला घरी.
हाय ना मग आता मला दिसलंय म्हातारी बी कांदे कांदे उपटाय आली का काय आली रानात ती. अजून तर एवढा एवढा कांदा नाही उपटीला, तूच कालवा चालला तुमचा, अजून तर भरपूर कांदा काढायचा.
अहो माझ्यावर हात उचलला ह्या बुटकीनं, माहितीये का?
हे सोपा नाही खेळ, हे लय आवा बेकार आहे बुट्ट कॅन्डल मोटर त्या
मला कुत्र्यावानी मारलं ग, मारलंय आणि थुरली मजा घेती वहिनी.
ती काढी ती दाताड तिची झाली माझ्या ते अजून सुद्धा कशी बघते कान्या
हा
का ग का ग का ग तिला हाणलं तुम्ही?
नजरे.
का हल्ला
आम्ही कोणाला?
काय म्हणली तुम्हाला?
का हल्ला म्हणजे बघा आता तुमची सून किती गरीब आहे, लय गरीब तुमची सून, अजिबात कुणाला काहीच बोलत नाही.
मग आता तिथं म्हणते हाणलं काय? मला ते नाही म्हणायचं, हाणायला तुमचं काही होऊन दे, पण तुम्ही कम हाणलं?
हा
काय झालं तुमचं? काय म्हणली होती ती?
मग सासू तितकं लेकरूच गुणाचा असतात तवा माई येत असते फुकाट नाही म्हणा सासूला कशी माया आली.
काय म्हणली? अगं काय म्हणली होती मला सांगा ना.
काय म्हणली म्हणजे डायरेक्ट हात उचललाय तुमच्या सुनानी माझ्यावर.
अगं तू माझ्या मामाची पोरगी आहे.
पण डायरेक्ट कस काय आणि काहीतरी म्हणल्यावर म्हणली असेल ना काहीतरी.
पाणी कुठं तरी मुरतय,
हा पाणी कुठं नाही मुरात, तुमच्या दोघीत मुराय लागलंय.
अगं वासरीतच मुरतय.
पाणी कुठं तरी मुरतय.
हा बघ
सासू एवढी सुनेचे गुणगान कसे काय गायला लागली?
हम्म हम्म हो ना समजोता.
ते काहीतरी झालं असं समजवता.
गुण नाही गायचे, ती बी तसलीची, तिथून माझ्या सोबत बांधून आली इकडं, पण आली होती दोन दिवस तर तुम्ही तर कुठेलीच तिला इथं आली.
आम्ही नाही फुटवलं बाई.
आम्ही नाही कुठावलं, तुमच्या तुमच्या
मग ती कशी काय म्हणती कुठेली?
फक्त आग लावून दिली आणि हिनं कुटली.
सुनीने आम्हाला कुठलं.
हा, ही आग लावी तुळशी आणि हिने हात उचलला, हिने हातपाय नेऊन घेतलं.
होय.
हिचं लय हातपाय जळत होता, सान सान करीत होत लेकराव माझ्या हातपाय नेऊन घेतलं या कुत्रीने.
हम्म.
ही काय सोपी नाही भांडी कुत्री, जाय ना का घ्याय ना चट परमिशन बघ माझ्या तो तो हात उचलला ना तुझ्या परमिशन उचलीन.
तरीच नाही नाही आहे तरीच म्हणलं या गोड बोलून. हा हा नाही तरीच म्हणलं या गोड बोलून मला कस काय शेतात ने लागल्या. मग शेतात आणून ह्यांचा प्लॅन झाला असेल मारायचा, म्हणून मला उचकावून दिलं यांनी भांडण करून. मग यांना मारायचा चान्स पाहिजे नव्हता. मला काय माहिती आशा आहे त्या.
बरी बरी आता तू बी त्याच गुणाची आहे, त्याच गुणाची हा.
आता ते ते म्हणतात बर का, ऐका ना, ते म्हणतात
तुम्हाला म्हणतात का असं? तुम्हाला म्हणतात
मग काय उघड म्हणले का तोंडावर म्हणले आई दोघी जण येते एक सोडून काम करतात आई कशाला आली उन्हा
तोंडाळाई खोटं बोलतात आम्ही
काय आत्या
तानाची.
तोंडावर
अहो माळ आहे का जरा
हा
नाही म्हणली तर तुम्हाला ऐकाय कसं आलं?
खरं बोला, माळेच्या मा- येणी पांडुरंगाची माळ आहे का जरा खरं बोला.
हा
अगं पण तुला ऐकायला आलं ना म्हणलेली, चोरून लपून तर नाही ना म्हणली राय धडीत
चोरून लपूनच म्हणत होत्या म्हणून आम्ही ऐकलंय.
चोरून लपून ए ए फाड फाड करू नको.
तुम्ही चोरटे आता काय चोरून ऐकायला
चोरून कशाला म्हणतात?
बघ स्वतः आल्यावर कसं होतंय.
कोपऱ्यात नेऊन ऐकवल्यावर कळलं का?
लय यांचं सगळंच जळत, मी तीच सांगते, ओलं जळत आणि वाळलं जळत, आपलं वाळलं सुद्धा जळत नाही.
हा तुला जाळती एक दिवशी, थांब जरा. मला हाणलीच ना तुझं मडच उठवते बघ.
हा, तुमचं उठायचंच नाही जणू काय मड.
हा माझं नाही आता म्हातारपणापर्यंत उठवणार मी, पण तुला बघ माझा मी बदला घेणारच.
हा
काय गरज आहे?
आता ती करायची का?
मग बघा बरं, मग तुमच्या सुनाला मारलं तुम्हाला नाही काय वाटत?
अगं पण तू काहीतरी म्हणली असं ना, दोन दिवस आली तर शांत बसायचं ना,
कोणत्या गुणाची ती त्यांना माहिती.
अहो आत्या मी शांतच होती आत्या.
मग कस काय हाणलं तिने तुला?
ओ काय दोघींचा प्लॅन झाला होता.
काय
प्लॅन करायला काय आम्ही काय सीआयडी मध्ये होतो काय?
हा
पण मला काय म्हणायची, गप बसल्यावर एकाएकी कस काय हाणते? त्या काहीतरी म्हणल्याशिवाय बोलल्याशिवाय म- भांड्याला भांड.
मला म्हणते इथे येऊन आई तर खाती आणि आमच्या घरात येऊन भांडणं लावते. ह्यांचं घर म्हणजे माझं घर नाही का?
हा आणि तुम्हाला तर तुम्हाला लागतं खायला आणि म्हातारीला नाही काय खायला लागत काय फुकट घालावं काय बाक.
हा आम्ही काय फुकट घालाव का? मग तुम्ही सांगा, दोन दिवस आली ह्यांना कसा काय कटाळा लगेच आला? मग ह्या माझ्या पुढं अशा करतात.
आणि शे अव शी तर काय म्हणली, बरं झालं बालगार आणायचं आपलं वाचलं, बालगार आणायचं होतं तर बरं झालं वाच.
मग बरोबर आहे तिचं, आली राग राग.
मग माझ्या लेकराला बालगार करून घेतोय का मला?
मग तुम्ही ब- खुशाल विचार नाही केला, आल्या तर पाणी नाही प्यायल्या, गल्लाच पाण्याचा भरलेला तिथं माझ्या दारात सांडून दिला आणि
असेच पाहिजे.
मग आता तुम्ही बोलल्याच होत्या ताडा ताडा कसं पाणी घेऊ, ते पाणी तुमचं मस्त अमृत होतं पण मला एक होतं ना, मग ताडा ताडा बोलल्या कसं गोठण.
पोरगी लगेच काय मी काय म्हणले होते, एकच काय होत आणि इथं इथं येऊन काय झालं
मग ते काय आता तिथं ती पुण्यती लागली ना पुण्यतिथी तुमची आम्हाला काय सोपा खेळ आहे का?
म्हणजे म्हणजे माझ्यावर येते का
हा मग तुम्ही जर नसत्या भांडत तर माझ्या सुना सुद्धा नसत्या भांडल्या, पण त्याला तिथं लाल ऐकायला किंवा काही इथं सुरू झाल्या.
तुम्ही फोन करून अं, बोलला का नाही की ते सोना आली का घरी?
काय?
हा पवासल्या का इथं केली.
हा मग बाबा विचारलं,
हा मग तेव्हा तुम्ही सांगितलं नाही का काय काय?
आणि मग
सांगितलं,
हा मग मग
आणि मग
म्हणलं ती तटून आली.
तुम्ही कळ लावून दिल्याशिवाय एवढा तमाशा झाला का?
मग तू बांधलीस तिथं कांदा काढायचा दिला टाकून, खुशाल आई संग आली बोंबलत.
हा हा
हा कपडे नाही चोपडे नाही काय नाही काय नाही घेतले, निघाली मोकळी.
आता काय इकडं सामान राहायचं होतं काय कपड्याला आणि चोपड्याला रातभर राहायचं त्या.
सा- मला पण येऊ द्या. अयो घरी गेल्यावर अंग शेकावं लागल की.
हा चल बाय तुला घालते ह्या तर येते घाल बाय चल.
चल चल आहे.
बटव्यातले पैसे
आ तुला काय करायचे अगं देईन मी किती देईन माझ्या मना वाग पाहिली.
हम्म, किती द्यायचे तो आत्या?
तुला काय करायचे? दहा हजार दे नाही तर पाच देईन, माझी इच्छा माझ्या लेकीला. तुला काय करायची मुडीला?
द्या, पाच द्या, दहा द्या, आम्हाला काय करायचंय?
किती द्यायचं आत्या? तिला काय गरज पडली काय?
आमच्या हिशातले द्यायचे नाही तर आमच्या हिशात.
हा
आता कांद्याचे पैसे झाले ना, मी तुम्हाला देतेच.
तुमच्या वाट्यावर घ्या घ्या काढायला कांदा आणि तुम्हाला घ्या.
हा, तुम्हाला देतेच कांद्याचे पैसे. वाट्या वागून हिंड नाही तर बँक भरीन, नाही तर तिकडं सोनं घालून हिंडीन.
हा.
तुमच्याच मड्यावर रसा दोघींच्या.
हम्म. रसू आम्ही.
जावा जावा.
जसं होईन तसं. हा.